Hi guys, welcome to Priyanka's art and craft. महाराष्ट्राचा अगदी एव्हरग्रीन दागिना म्हणजे महाराष्ट्रीयन कोल्हापुरी साज, जो की ट्रॅडिशनल आहे, परंतु त्याची ट्रेंड आणि क्रेज अजूनही कमी झालेली नाही. तो कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत कोल्हापुरी साजचे सुंदर असे एखादे पेंडंट, जे की तुमच्या आवडीचे असेल. त्याच्यानंतर याच्यासाठी लागणार आहेत पानाळ्या, याला पानाळ्या म्हणतात, याचे पेंडंट असतात ठुश कोल्हापुरी ठुशीचे हे. त्यानंतर ह्या रंगीत पानाळ्या, यामध्ये पिंक आणि ग्रीन आपण इथे यूज करणार आहोत. तसेच खरबुजे मणी जे मध्ये मध्ये वापरण्यासाठी ओवण्यासाठी आपण हे यूज करणार आहोत. तर अशा पद्धतीने हे सर्व मटेरियल वापरून आपण कोल्हापुरी साज कसं बनवायचं ते डिटेल पाहणार आहोत. तसेच अशा पद्धतीचे महाराष्ट्रीयन ज्वेलरी मेकिंगचे क्लासेससुद्धा Priyanka's art and craft घेतले जातात. तर ते तुम्हाला जॉईन करायचे असल्यास समोर दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून तुम्ही ते जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये झालर ठुशी, पट्टी ठुशी, गादीची ठुशी, तसेच वज्रटीक, बेलपान टीक असे जे काही प्रा पारंपरिक महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहेत ते तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच गजरा ठुशीसुद्धा तुम्हाला यामध्ये शिकायला मिळेल. हा ॲडव्हान्स क्लास आहे, तर तो जॉईन करण्यासाठी लवकरात लवकर तुमची सीट बुक करा आणि हा क्लास जॉईन करू शकता. तर बघा, हा कोल्हापुरी साज आपण बनवत आहोत. तर यामध्ये कोल्हापुरी साज ओवण्यासाठी आपण गिअर वायर इथे यूज करणार आहोत. तर गिअर वायर जी आहे ती आपण गोंड्याच्या एका बाजूने इथे ओवून घेतलेली आहे आणि त्यानंतर लॉक बीडच्या साहाय्याने आपण ही, ही जी गिअर वायर आहे ती इथे लॉक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी मोठ्या बाजूने सुद्धा आणि छोटी जी आपण एका साईडला गिअर वायर ठेवलेली आहे त्यामधून सुद्धा ही लॉक बीड इथे पास करून घेतलेली आहे आणि दोन्ही वायर आपल्याला इथे खेचून घ्यायच्या आहेत. बघा, वायर खेचून घेतल्यानंतर थोडीशी एका साईडची वायर आपली इथे राहिलेली आहे, ती खेचून घेतल्यानंतर लॉक बीड आपण असा पाठीमागच्या बाजूला ओढून घ्यायचा आहे आणि मध्ये गॅप न ठेवता या लॉक बीडला आता आपण पकडच्या म्हणजेच राऊंड नोज प्लायरच्या सहाय्याने किंवा फ्लॅट नोज प्लायरच्या सहाय्याने पण तुम्ही इथे याला प्रेस करून पॅक करून घेऊ शकता. तर बघा, मी इथे याला दाबून घेत आहे. हा लॉक बीड टाकल्यामुळे आपली जी गिअर वायर आहे ती इथे सिक्युअर होणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथे पुढं कोल्हापुरी साज बनवण्यासाठी याला आपल्याला रेडी करता येते आहे. इथे बघा, मी घट्ट ओढून घेतलेली आहे, मध्ये अंतर ठेवलेलं नाही आहे आणि लॉक बीड इथे लॉक करून घेतलेला आहे. एक्स्ट्राची बाजूची जी गिअर वायर आहे ती गटरच्या सहाय्याने आपण इथे कट करून घेणार आहोत. त्यानंतर ही जी गिअर वायर आहे ती आपण एका साईडला गोंड्याच्या जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे जे मणी आहेत कोल्हापुरी साजसाठी आपण हे जे मणी यूज करत आहोत ते आपण इथे ओवून घेणार आहोत. ह्या मण्यामध्ये पण वेगवेगळे साईज आणि शेप तुम्हाला मिळून जातील, तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे घेऊ शकता. त्याच्यानंतर एक मणी ओवल्यानंतर आपण पानाडी ओवणार आहोत. पानाडी, त्यानंतर एक मणी, अशा पद्धतीने आपण हे ओवून घेणार आहोत. इथे पानाड्या ओवताना आपल्याला एक काळजी घ्यायला पाहिजे की ह्याच्या पानाड्यांचं खालील टोक जे आहे ते बाहेरच्या बाजूला यायला पाहिजे. म्हणजे पानाड्यांचा दिशा जी आहे ती आपण आता डाव्या बाजूची ओवत आहोत तर डाव्याच बाजूला त्या पानाड्यांचे जे घुंगरू आहेत ते आले पाहिजेत.
तर प्रत्येक पानाळी नंतर आपण दोन दोन मणी इथे ओवून घेणार आहोत. तसेच प्रत्येक गोल्डन पानाळीनंतर तुम्ही एक मणी पण ओवू शकता किंवा दोन, हे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करू शकता. म्हणजे एक मणी झाल्यानंतर एक पानाळी असं सुद्धा कोल्हापुरी साज असतो. तसेच ह्या ज्या गोल्डन पानाळ्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज आणि शेप तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर आपण कलरच्या पानाळ्या पण यामध्ये यूज करणार आहोत. तर तीन गोल्डन झाल्यानंतर मी एक इथे कलरची पानाळी पण ओवून घेणार आहे. ग्रीन आणि पिंक, रेड असे याच्यामध्ये पण कलर्स असतात. तर बघा, मी ही पण पानाळी इथे ओवून घेतलेली आहे. त्यानंतर परत मी दोन मणी इथे ओवून घेणार आहे. तर गिअर वायरमध्ये आपल्याला हा जो साज आहे तो इथे ओवून घ्यायचा आहे. आपण इथे हा साज बनवण्यासाठी गिअर वायरचा यूज करत आहोत. तर हा जो साज आहे तो आणखी वेगवेगळ्या पद्धतीने ओवला जातो. तर त्या सर्व टेक्निक शिकायच्या तुम्हाला असतील तर तुम्ही ज्वेलरी मेकिंगचा क्लास जॉईन करू शकता. पिंक कलरची पानाळी झाल्यानंतर आता आपण इथे ग्रीन कलरची एक पानाळी ओवून घेतलेली आहे. हा साज तुम्ही तुमच्या आवडीनुसार अठरा इंची, छत्तीस इंची असं तुम्ही ओवून घेऊ शकता. तर मी एक बाजूचं ओवून झाल्यानंतर पेंडंट इथे ओवून घेतलेला आहे. पेंडंटच्या पाठीमागे याला खाच असते, त्याच्यातून आपण ही गिअर वायर पास करून घेतलेली आहे. त्यानंतर सेम अशाच पद्धतीने दुसरी बाजूसुद्धा आपल्याला इथे ओवून घ्यायची आहे. ओवून झाल्यानंतर गोंडा कसा पॅक करायचा ते बघून घ्या. तर त्याच्यासाठी आपण एक लॉक बीड इथे ओवून घेतलेला आहे. त्यानंतर गिअर वायर जी आहे ती गोंड्याच्या छिद्रातून पास करून घ्यायची आहे आणि परत एकदा ती लॉक बीडमधून परत वापस पास करून घ्यायची आहे. तर इथे बघा, तर दोन्हीमध्ये अंतर राहता कामा नये आणि या लॉक बीडमधून आपल्याला ती वायर पास करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण ती व्यवस्थित खेचून घ्यायची आहे, जेणेकरून गोंडा आणि आपला जो कोल्हापुरी साजचा जो वायर आहे त्याच्यामध्ये गॅप राहिला नाही पाहिजे आणि खूप जास्त पण खेचायची नाही आहे, जेणेकरून फार टाईट होईल असं. तर बघा, आणि इथे मी लॉक बीडला दाबून घेतलेला आहे प्लायरच्या साहाय्याने आणि एक्स्ट्राची जी वायर आहे ती परत एकदा आपण मण्यामधनं खालच्या बाजूला पास करून घेणार आहोत, जेणेकरून ती सिक्युअर होईल. आणि त्यानंतर परत ही आपल्याला इथे कट करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा कोल्हापुरी साज लॉक करायचा आहे. तर आपलं ओवण्याचं काम जे आहे ते पूर्ण इथे झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याला जर अटॅच करायची आहे. तर हा जरीचा दोरा आहे तो आपण तो आपण पहिल्या पानाळीच्या खाचीमध्ये इथे ओवून घेणार आहोत आणि तिथे त्याला घट्ट गाठ मारून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जो दरी जरीचा दोरा आहे तो पण आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे हा दोरा कट करून घेते पूर्ण. आणि बघा, प्रत्येक पानाळीच्या खालच्या बाजूला जिथे घुंगरू लावलेले आहेत ना तिथं आपल्याला त्या खाचीतून आपल्याला हा दोरा पास करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा सुई दोऱ्याने पण पास करू शकता किंवा हाताने सुद्धा असं ओवून घेऊ शकता. तर बघा, दोन्ही पानाळ्यांच्यामध्ये आपल्याला खूप जास्त दोरा खेचून घ्यायचा नाहीये, तर दोन्हीमध्ये व्यवस्थित अंतर राहील आणि हा जो साज आहे तो आपला असा व्यवस्थित स्टेबल राहील असं बघून आपल्याला हा दोरा इथे पास करत जायचा आहे. सर्व पानाळ्यांमधून हा दोरा आपल्याला इथे ओवून घ्यायचा आहे.
अतिशय सुंदर असा हा कोल्हापुरी साज आपल्याला काही वेळेतच बनवून रेडी होतो आणि अतिशय सुंदर दिसतो. आणि हा जो साज आहे, हा जो दा दागिना आहे तो आपला एव्हरग्रीन आहे, म्हणजे कधीही याची फॅशन जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा दागिना हा प्रत्येकाकडे असायलाच हवा आहे. तर हा जो दागिना आहे तो बनवण्यासाठी तुम्हाला जर मटेरियल हवे असेल तर ते सुद्धा तुम्ही माझ्याकडून ऑनलाईन मागवू शकता. त्याच्यासाठी तुम्ही समोर दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून या कोल्हापुरी साजचा मला स्क्रीनशॉट पाठवा व तुम्हाला त्याचे मटेरियल घरपोच मिळू शकते. त्यानंतर शेवटी हा धागा आहे तो शेवटच्या पानळीला परत एकदा गाठ आपल्याला इथे घट्ट मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पूर्ण कोल्हापुरी साज इथे ओवून घेतलेला आहे. अतिशय सुंदर हा साज इथे रेडी झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा व असेच महाराष्ट्रीयन ज्वेलरीचे तसेच ट्रेंडिंग ज्वेलरीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नंतर येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका ज्वेलरी मेकिंग व्हिडिओसोबत. बाय.